गिरीजाताई, तुझं पहिलं नाटक कोणतं होतं आणि त्यातला पहिला असा काही गोंधळ उडायला वगैरे असा काही क्षण होता का?
<chuckles> मी आत्ताच मगाशी म्हणत होते, मी एका बालनाट्यात काम केलं होतं. ते व्यावसायिक नव्हतं, ते असंच एका कार्यशाळेच्या शेवटाला होतं.
हं.
त्यात मला काकडीची भूमिका दिली होती.
हं, हं.
तर मी गळ्यात एक काकडीचं चित्र लटकवून 2-3 मला डायलॉग्स होते. ते माझं पहिलं पहिलं नाटक होतं.
हं, हं. हं, हं.
रंगमंचावरचा पहिला अनुभव. आणि व्यावसायिक पहिलं नाटक हे माझं गुजराती होतं. आणि त्याचा एक <chuckles> गमतीदार किस्सा म्हणजे मला गुजराती कितपत बोलता येईल ह्याबद्दल मीच जरा साशंक होते, कारण ती माझी पहिली भाषा नाही.
हं, हं.
पण मला उत्तम गुजराती बोलता येतं. नाटकात बोलता येईल का आणि अचानक काहीतरी गडबड झाली तर एखादा डायलॉग बोलता येईल का हे मला माहीत नव्हतं. तर आमच्या दिग्दर्शकांनी उमेश पारीख त्यांचं नाव, त्यांनी असं ठरवलं की माझ्याशी आता सगळ्यांनी गुजरातीत बोलायचं.
हं, हं.
तर त्यांनी मला माझ्याकडे बघितलं आणि ते म्हणाले, "हवे बधा तारी साथे गुजरातीમાં વાત કરશે."
हां.
तर मला हे कळलं, म्हणजे सगळे माझ्याशी गुजराती म्हणून. मी म्हटलं ओके.
हां, हां.
मग तरी मी जरा घाबरलेली दिसत होते. तर ते मला म्हणाले, <clears throat> "तने तारी जात पर विश्वास छे?"
<laughs>
तर मला असं वाटलं की हे जातीबद्दल का बोलतायत, कसली लोकं आहेत ही, जातीयवाद कुठे आला इथून? तर मी त्यांना काही उत्तरच दिलं नाही. मी आपलं हां करत निघून गेले. आणि मग 6 एक महिन्यांनी माझ्या लक्षात आलं की ते मला विचारत होते, तुझा स्वतःवर विश्वास आहे का?
हं, हं.
कारण गुजराती जात पर विश्वास म्हणजे स्वतःवर विश्वास आहे का?
हां, हां.
तर ते जातीबद्दल अजिबात बोलत नव्हते.
ओके.
6 महिने मी त्यांना वेगळ्या दृष्टीने पाहिलं होतं की हा कसला माणूस आहे, <laughs> की त्यांनी जातीबद्दल विचारलं, पण ॲक्च्युली ते मला फक्त तुझा स्वतःवर विश्वास आहे ना एवढंच विचारत होते.
डायरेक्ट जातीवर. हां. <chuckles> ओके.
<laughs>
सो नाटक, मालिका आणि सिनेमा, जास्त प्रेम कशावर आहे?
नाटक अर्थात.
ओके.
<chuckles>
<chuckles> का पण असं का नेमकं?
एकतर माझा जन्म हा एका नाटक करणाऱ्या माणसाच्या घरात झालाय. माझ्या जन्माच्या वेळेला, म्हणजे अगदी मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा दीपस्तंभ या नाटकाची रंगीत तालीम सोडून माझे वडील मला बघायला आले होते. इतका माझा नाटकाशी संबंध आहे. मी बॅकस्टेजलाच वाढले आहे. मी माझ्या वडिलांची जवळपास सगळीच नाटकं 20-20, 25-25 वेळा पाहिली आहेत. मला डायलॉग्स पाठ असायचे. इतका माझा जवळचा संबंध आहे नाटकाशी आणि मी नाही समजावून सांगू शकत. जेव्हा बाकी सगळीकडचा प्रकाश बंद होतो आणि फक्त त्या रंगमंचावर प्रकाश उरतो आणि तिथे आपण उभे असतो, तेव्हा काय जादू केल्यासारखं फिलिंग असतं. मी नाही समजावून सांगू शकत.
ताई, रंगमंचावरचा आता उल्लेख केलाच आहेस, तर अविस्मरणीय क्षण तुझ्यासाठी नेमका कोणता आहे?
अनेक क्षण आहेत असे रंगमंचावरचे अविस्मरणीय, पण मला असं वाटतं प्रत्येक वेळेला जेव्हा आपण काहीतरी सादर करत असतो आणि प्रेक्षक ऐकत असतात, एक काहीतरी ते दरच वेळेला होतं असं नाही, पण बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला अक्षरशः त्यांनी घेतलेला प्रत्येक श्वास, त्यांनी सोडलेला प्रत्येक उसासा, त्यांना बसलेला प्रत्येक धक्का हा जाणवतो. कारण इतकं जवळचं कनेक्शन एखाद्या प्रेक्षकाशी, एखाद्या नाही त्या अख्ख्या समूहाशी तयार होतं.
हं, हं, हं.
आणि ते जेव्हा होतं ना तेव्हा तो प्रयोग सादर करताना खूप वेगळी मजा येते. तर मला ह्या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो की आपण एखादा हाडामासाचा कलाकार येऊन तिथे आपल्यासाठी एक कला सादर करतोय. त्यांनी शूट करून ठेवलेली गोष्ट आपल्याला पुन्हा दाखवली जात नाही आहे, तर तो तिथे हजर आहे आणि स्वतः ते करतोय. ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला ह्याचा खूप आदर आहे.